मी पंजाब डख. आज आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे, कारण की राज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे, म्हणून सर्व शेतकऱ्याला त्यांचा कांदा भिजू नये म्हणून, खराब होणे म्हणून त्यांच्यासाठी खास करून अंदाज देणार आहे. त्याच्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये सिल्लोड त्या भागामध्ये गेल्याच्या नंतर तिकडे मका देखील शेतकऱ्यांची रस्त्यावर काढून टाकलेली आहे, म्हणून त्या शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला मागे सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर एक तारखेला आभाळ कमी येईल म्हणून असं म्हणलं होतं, तर तुम्ही बघू शकता आज ढगाळ वातावरण झालेलं आहे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आज राज्यात थंडी कमी होईल म्हणून सांगितलं होतं, पण राज्यात मात्र दोन डिसेंबर ते तीन चार पाच सहा सात डिसेंबर पर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस समजा सांगायचं झालं तर हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, तसेच नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, वाशिम जिल्हा, तसेच बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर लातूर धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर इकडे बघितलं तर निफाड, मालेगाव, नाशिक, जळगाव या भागामध्ये यामध्ये तीन चार पाच सहाच्या दरम्यान भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सर्वदूर पाऊस पडणार नाही, फक्त हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, म्हणून खास करून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात इतर परिस्थिती बघितली तर हा पाऊस वारण पाऊस सुटणार आहे, म्हणजे वारं या पावसामध्ये थोडं वाऱ्याचं प्रमाण असणार आहे आणि काही काही ठिकाणी रिमझिम देखील असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उद्यापासून तसंच आजच म्हणजे आज एक तारखेला लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर भागामध्ये, नांदेड भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस पडायलेला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये दोन तारखे पण उद्या दुपारच्या नंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस असा पडलेला अशा बातम्या अशा बातम्या येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात दोन दोन डिसेंबर ते सात डिसेंबरच्या दरम्यान राज्यात वातावरण खराब राहणार आहे. ज्यांचा कांदा.